श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांची आपण अनेक प्रकारे उपासना करत असतो त्यांचे नामस्मरण करणे त्यांच्या चरित्राचे वाचन पारायण करणे तारक मंत्राचे पठन करणे स्तोत्र महात्म्य नैवेद्य सेवा आरती सेवा अशा विविध उपासना केल्या जातात महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा लिखित नामजप करणे लिखित नामजप काय असतो त्याचे फायदे काय आहेत हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेवदत्त नक्की लिहा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा कशी करू शकता याचीही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा लिखित नामचप काय असतो आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी, जी पुस्तिका असते त्यामध्ये एका विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच म्हणतात लिखित नामजप म्हणतात उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज भगवान विष्णू श्री शंकर भगवान दुर्गामाता श्रीरामप्रभू किंवा भगवान श्रीकृष्ण साईबाबा किंवा तुमचे जे कोणी आराध्य देवता असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप करू शकता लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर भक्तावर हजारपटीने वाढतो लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे आता पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो त्याचे नियम काय आहेत तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची अकरा हजार लिखित नामजपाची पुस्तका पाहिजे असेल तर अक्कलकोटमधील वटवृक्ष स्वामी मंदिराजवळ जे उपहारगृह आहे तिथे एक बुक स्टॉलवर पुस्तिका तुम्हाला भेटेल अक्कलकोटला जाणार असाल तर तुम्ही स्वतः तिथून घेऊ शकता किंवा कोणी नातेवाईकाला तुम्ही सांगू शकता किंवा एखाद्या स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये तुम्ही हा नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता आता बघूया की लिखित नामजप कसा करावा कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली हा जप करू शकता लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता आणि दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मंगस लिखित नामजप करण्यास बसावे या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी शक्यतो नामजपासाठी आसन घेऊन बसावे मांसाहार करून लिखित नामजप करू नये मासिक धर्म सुतक विटाळ यामध्येही करू नये तुमची एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा अडलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचं आहे जसे की अकरा हजार एकवीस हजार एक्कावन्न हजार याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार हेही बोलायचं आहे शिवाय रोजच्या जपाची संख्या ही ठरवावी आणि तो रोजच्या रोज पूर्ण करावा लिखित जपासाठी शक्यतो लाल बॉल पॉइंट पेन वापरावा लाल रंग हे प्रेमाचे प्रतीक आहे शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते शाईवाला पेन शक्यतो वापरू नये घाईघाईमध्ये नामजप लिहू नये स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा एखादे नाव चुकले तर ते तसेच ठेवावे आणि परत दुसरे स्वच्छ नाव लिहावे तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या स्वच्छ वहीमध्ये रजिस्टरमध्ये कॉलम काढून लिखाण करू शकता शिवाय ते दिसायलाही नीट नेटके दिसते देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे कॉलम बनवावेत नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे घाई करू नये मनावर दडपण आणू नये काहींना नोकरी असते व्यवसाय असतो घरामध्ये लहान मुले असतात घरातले काम असते त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा गणपती बाप्पाचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा काही महिन्यानंतर तर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता या पुस्तिकेमध्ये प्रत्येक पानावर एकशे आठ नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली आहे जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून एकशे आठ वेळा नामजप लिहावा जर तुमच्याकडे अधिकचा वेळ असेल तर तुम्ही एकशे आठपेक्षाही पेक्षाही जास्त वेळा नामजप लिहू शकता पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरलेली असावी आणि जर तुम्हाला एकशे आठ वेळा लिहिणे शक्य नसेल तर तुम्हाला ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा एकवीस एक्कावन्नपासून सुरुवात करू शकता तुम्ही जितका नामजप रोजचा ठरलेला आहे तो नक्की लिहावा अर्धवट पान लिहू नये जप लिहिताना मनामध्ये स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे नामजप कोणत्याही भाषेमध्ये येतो रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्ये दे ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाही त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये आहार सात्विक ठेवावा जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही एका ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नये महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टीपासून लांब राहाल नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा ही श्रीस्वामी समर्थ महाराज देवताभ्य नमः असे म्हणून करावी पूजा करताना गंध हळद कुंकू अक्षता व्हाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा खरीसाखर अर्पण करू शकता आता या पुस्तिकेचे काय करावे ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता अक्कलकोटला जाणे शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिराच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये सुद्धा तुम्ही ही पुस्तिका अर्पण करू शकता यामधील तुम्हाला काहीच करणे शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये दे ठेवावी किंवा घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे त्यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी आपली ही सेवेची संपत्ती आपल्या कठीण काळामध्ये आपल्याला कामाला येणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीच्या पानांचा उपयोग करण्यात येतो जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्यावहीमध्ये कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता स्वामींच्या पुस्तकेसारख्या अशा राम नामाच्या देखील पुस्तिका ऑनलाईन मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल का अशी चौकशी करा आता बघूयात की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत जेव्हा आपण लिखित जप करतो तेव्हा आपली सर्व मनशक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपली श्रद्धा आणि आपला विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते मनातील नकारात्मक विचार चिंता दूर होतात जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याची शक्ती मिळते लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते जर आपण लिखित नामजप हा एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्य नियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो इतकी आपल्या मनाची ताकद वाढते अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते ज्यांनी लिखित नामजप त्यांच्या आजारपणामध्ये प्रेग्नेन्सीमध्ये लिखित नामजप केला काहींनी मानसिक शांती मिळाली तर काही जण हे आधीपासूनच लिखित नामजप करत होते तर त्यांना नामाची गोडी लागली भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो वाराणसी अयोध्या मथुरा येथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करणाऱ्या संस्था आहेत जसे की राम रमापती बँक ओम नम शिवाय बँक या संस्थांमध्ये श्रीराम जय राम जय जय राम किंवा सीताराम ओम नम शिवाय गायत्री मंत्र अशा मंत्राच्या लिखित नामजपाच्या पुस्तिका स्वीकारल्या जातात नेपाळमध्ये काही वर्षापूर्वी रामनामाच्या लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून स्तूप बनवला होता त्याची पूजा आणि प्रदक्षिणा केली जाते कलकत्त्यामध्ये सुद्धा अखंड हरिनाम सकीर्तन भवन लोहाघाट येथे सुद्धा लिखित नामजपाच्या वहीचे संग्रह आहेत दक्षिण आफ्रिका येथे गुजराती संत बाप्पाजी यांनी सव्वा अरब राम नामाच्या नाम लिखित नामजपाची स्थापना करून राम मंदिर बनवले आहे जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर किंवा जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा तसेच आपण लिखित नामजप करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा तसेच आपण लिखित नामजप स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही स्वा स्वामींची सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा तसेच आपल्या इतर नातेवाईकांनाही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे त्यांना त्या लोकांपर्यंत देखील लिखित नामजपाच्या सेवेबद्दल त्यांना माहिती होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव्रत